Good morning everyone. बघा, आपला आजचं विषय आहे विज्ञान वर्ग नववी. त्यामध्ये आपल्याला आज अणुक्रमांक कशाला म्हणतात आणि अणुवस्तुमान कशाला म्हणतात आणि संयुजा कशाला म्हणतात. अणुवस्तुमानला इंग्लिशमध्ये सॉरी अणुक्रमांकाला इंग्लिशमध्ये ॲटॉमिक नंबर म्हणतात आणि अणुवस्तुमानला इंग्लिशमध्ये ॲटॉमिक मास आणि संयुजाला इंग्लिशमध्ये व्हॅलन्स व्हॅलन्सी म्हणतात. व्हॅलन्सी त्यामध्ये ऑर्बिट राहतात संयुजामध्ये, हे आपण शिकलो होतो. जर तुम्हाला साध्या सोप्या भाषेत सांगायचं असलं तर अणुक्रमांक म्हणजे ॲटॉमिक नंबर म्हणजे जे आपले मूलद्रव्य आहेत निसर्गामध्ये आढळणारे मूलद्रव्य, त्या मूलद्रव्याचा जे सिरियल नंबर आहे त्यालाच आपण काय म्हणतो, अणुक्रमांक असं म्हणतो. एक हायड्रोजनचा सिरियल नंबर एक, हायड्रोजनच्या नंतर हेलियमचा दोन, लिथियमचा तीन, बेरिलियमचा चार, बोरानचा पाच, असं जे अनुक्रमांक असं जे सिरियल नंबर आहे त्यालाच आपण काय म्हणतो, अनुक्रमांक असं म्हणतो, ॲटॉमिक नंबर. म्हणजे अणुच्या केंद्रामध्ये इलेक्ट्रॉन किंवा प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन किंवा प्रोटॉन्स यांच्या संख्याला काय म्हणतात, अणुक्रमांक असं म्हणतात. Number of electrons or protons is called atomic number. म्हणजे एखादा अणु आहे, अणुकेंद्रामध्ये जेवढे इलेक्ट्रॉन असतील तेवढेच प्रोटॉन राहतात, त्याला आपण काय म्हणतो, अणुक्रमांक असं म्हणतो. इकडे लक्ष द्या, अणुतील इलेक्ट्रॉन किंवा प्रोटॉनची संख्या म्हणजे अणुक्रमांक. हा अणुक्रमांक झड या अक्षराने दर्शवतात. कोण्या अक्षराने? झड या अक्षराने दर्शवतात. तर बघा, एक आपण उदाहरण घेऊ कार्बन या मूलद्रव्याचं. कार्बन मूलद्रव्य किती, कार्बन या मूलद्रव्य कितव्या नंबरचा मूलद्रव्य आहे? कार्बन हा सहाव्या नंबरचा. कितव्या नंबरचा आहे? सहाव्या. कार्बनचा ॲटॉमिक क्रमांक आहे सहा, ॲटॉमिक नंबर आहे सहा, सिरियल नंबर सुद्धा सहा आहे. तर कार्बनचा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बघायचं गेलं तर कोणत्या कक्षानुसार orbit S P D F आपल्याला माहित आहे. एस कक्षामध्ये दोन असतात, पी कक्षामध्ये इलेक्ट्रॉन सहा असतात आणि डी कक्षामध्ये इलेक्ट्रॉन दहा असतात आणि एफ कक्षामध्ये इलेक्ट्रॉन चौदा असतात. जर त्या पद्धतीनं आपल्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जर कार्बनचं बघायचं गेलं, अणुकेंद्रामध्ये जेवढे इलेक्ट्रॉन असतात तेवढेच प्रोटॉन्स असतात, असं अणुक्रमांकाची व्याख्या सांगता येते. अणुक्रमांक हा झड या अक्षराने दर्शवतात. आता दुसरं आहे अणुवस्तुमान, त्याला इंग्लिशमध्ये ॲटॉमिक मास असं म्हणतात. The sum of electrons sorry the sum of protons or neutrons is called as atomic mass. म्हणजे अणुकेंद्रामध्ये प्रोटॉनची आणि न्यूट्रॉनची बेरीज, प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉनच्या संख्येची बेरीज, त्याला काय म्हणतो आपण, अणुवस्तुमान असं म्हणतो. बघा, अणुकेंद्रातील प्रोटॉन्स व न्यूट्रॉन्स यांची एकूण संख्या म्हणजे अणुवस्तुमान. म्हणजे अणुकेंद्रामध्ये जेवढे प्रोटॉन्स असतात आणि जेवढे न्यूट्रॉन्स असतात यांची बेरीज म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, अणुवस्तुमान असं म्हणतो. म्हणजे अणुवस्तुमानला इंग्लिशमध्ये ॲटॉमिक मास म्हणतात. तो ए या अक्षराने दर्शवतात. कोण्या अक्षराने दर्शवतात? ए. पी प्लस एन. आणि प्रोटॉन किती असतात? आठ, आणि न्यूट्रॉन तेवढेच असतात आठ. आठ आणि आठ किती झाले? सोळा. मग हे संयुजा म्हणजे संयुजामध्ये कक्षा असतात. कक्षा तुम्हाला काल सांगितलं होतं बघा, आपल्या नववीच्या पुस्तकामध्ये कक्षा कोणती कोणती, शेल्स म्हणतो आपण त्याला, ऑर्बिट सुद्धा म्हणतो. संयुजामध्ये के कक्ष, के एल एम एन, हे के एल एम कक्षाचा शोध कोण लावले? निल्स बोर या सायंटिस्टने लावले. के कक्षामध्ये दोनच इलेक्ट्रॉन राहू शकतात, म्हणजे के कक्षामध्ये दोनच इलेक्ट्रॉन बसू शकतात. त्याची मर्यादा किती आहे? दोन आहे. एल किती, एल मध्ये किती राहू शकतात? आठ. एम मध्ये किती राहू शकतात? अठरा. आणि एन मध्ये किती राहू शकतात? बत्तीस. म्हणजे असं हे कक्षा दिले, त्याची लिमिट दिली. एक लिटरची बॉटल आहे, एक लिटरच्या बॉटलमध्ये किती पाणी बसू शकते? एकच लिटर पाणी बसू शकते. एक लिटरपर्यंत आपण त्याच्यामध्ये पाणी घालू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त घालू शकतो का? तसं हे कक्षा दिलेले. के कक्षामध्ये फक्त आपण दोनच इलेक्ट्रॉन घालू शकतो, एल मध्ये आठच घालू शकतो आणि एम मध्ये अठरा आणि एन मध्ये बत्तीस. जर हे कक्षामध्ये काय असतात बघा, ह्याच्यामध्ये संयुजामध्ये संयुजामध्ये उदाहरण जर आपण सोडियमचा घेतला, सोडियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे? सोडियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दोन आठ आणि एक. पहिल्या कक्षामध्ये दोन इलेक्ट्रॉन आहे का नाही? पहिल्या कक्षामध्ये दोन इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि तिसऱ्या कक्षामध्ये एक इलेक्ट्रॉन. आता हा सोडियम काय आहे? सोडियम हा धातू आहे. सोडियम हा काय धातू आहे? धातू काय करतात? इलेक्ट्रॉन्स देतात. धातू काय करतात? इलेक्ट्रॉन्स देतात. आणि अधातू काय करतात? इलेक्ट्रॉन्स स्वीकारतात, म्हणजे इलेक्ट्रॉन्स घेतात. आता बघा दोन आठ एक, शेवटच्या कक्षामध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? सोडियमचा एक इलेक्ट्रॉन आहे. आता शेवटची कक्षा पूर्ण करायला एक तर शेवटच्या कक्षामध्ये आठ इलेक्ट्रॉन पाहिजे, नाहीतर अठरा इलेक्ट्रॉन पाहिजे. आता मला सांगा, सोडियम हा धातू आहे, आता याच्या शेवटच्या कक्षामध्ये एक इलेक्ट्रॉन आहे, त्याने एक इलेक्ट्रॉन देणं पसंत करते का सात इलेक्ट्रॉन घेणं पसंत करते? जर त्याची अष्टक पूर्ण करायचं, त्याला ऑक्टेट पूर्ण करायचं आहे, त्याला एक इलेक्ट्रॉन देणं पसंत करते का सात इलेक्ट्रॉन घेणं पसंत करते? एक इलेक्ट्रॉन तो देणं पसंत करते दुसऱ्याला, मग ते पुढच्याचं काय होतंय? अष्टक तयार होते किंवा अठरा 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 इलेक्ट्रॉन्स येतात किंवा शेवटच्या कक्षामध्ये आठ इलेक्ट्रॉन येतात. म्हणजे सोडियम धातू आहे, धातू इलेक्ट्रॉन देतात, धातू इलेक्ट्रॉन घेत नाही. त्याचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बघायला गेलं तर दोन आठ एक असं त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे. शेवटच्या कक्षामध्ये एक इलेक्ट्रॉन आहे, मग तो इलेक्ट्रॉन देते, धातू इलेक्ट्रॉन देतात. आता क्लोरीनचं उदाहरण देत घेता बघितलं तर क्लोरीनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे? क्लोरीन किती नंबरचे इलेक्ट्रॉन एलिमेंट आहे? क्लोरीनचा अटॉमिक नंबर किती आहे? सतरा आहे. बघा क्लोरीनचं जर आपल्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहायचं गेलं तर दोन आठ सात आठ आणि दोन दहा, दहा आणि सात सतरा, म्हणजे क्लोरीन हा सतराव्या क्रमांकाचा मूलद्रव्य आहे. त्याची इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दोन आठ सात. क्लोरीनच्या शेवटच्या कक्षामध्ये इलेक्ट्रॉन किती आहे? सात आहे. क्लोरीन हा अधातू आहे. मी काय म्हणतो तुम्हाला, धातू इलेक्ट्रॉन देतात, अधातू इलेक्ट्रॉन स्वीकारतात. आता क्लोरीनला शेवटची कक्षा पूर्ण करायची आहे, त्याच्या शेवटच्या कक्षामध्ये आठ इलेक्ट्रॉन आणायचे, म्हणजे अष्टक पूर्ण करायचे, ऑक्टेट. त्याला किती इलेक्ट्रॉनची गरज आहे? एक इलेक्ट्रॉनची गरज आहे. म्हणजे हा झाला अधातू आणि हा झाला धातू. म्हणजे धातू इलेक्ट्रॉन देतात, अधातू इलेक्ट्रॉन घेतात. या देवाणघेवाणीला काय म्हणतात? संयुजा असे म्हणतात. हे जे देवाणघेवाण राहते धातू आणि अधातूमध्ये, याच यालाच काय म्हणतात? संयुजा असं म्हणतात. त्याला इंग्लिशमध्ये व्हॅलन्सी असं म्हणतात. म्हणजे हे संयुजा झालं. आता तुम्हाला सुरुवातीला काय सांगितलं होतं? अनुक्रमांक आणि अणुवस्तुमान. अनुक्रमांक म्हणजे अणुकेंद्रामध्ये इलेक्ट्रॉन जेवढे असतात त्याला तेवढेच प्रोटॉन्स असतात, त्याला अनुक्रमांक असं म्हणलो. अणुवस्तुमान काय म्हणलो? इलेक्ट्रॉन्स सॉरी प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स यांच्या एकूण संख्येला आपण काय म्हणतो? अणुवस्तुमान असं म्हणतो. मग आता हे लिहितात कसं? एखादं मूलद्रव्य आहे, त्या मूलद्रव्याचं अणुवस्तुमान आणि अनुक्रमांक कसे लिहितात, ते त्याची लेखन पद्धती काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. उदाहरण आपण एक मूलद्रव्य घेऊ. उदाहरण नायट्रोजन. कोणते घेऊ? नायट्रोजन. ते लिहायची बघा पद्धत कशी आहे बघा. मूलद्रव्याची संज्ञा, मूलद्रव्याची संज्ञा इथे लिहिलो, मूलद्रव्याची संज्ञा. त्याच्या डोक्यावर काय राहते? ऑटोमिक मास राहते. डोक्यावर काय राहते? Atomic mass. आणि त्याच्या खाली काय राहते? Atomic number. Atomic number कोण्या अक्षराने दर्शवतो आपण? झेड या अक्षराने दर्शवतो. फॉर एक्झाम्पल एक्स मूलद्रव्य आहे. आता एक्स मूलद्रव्य आहे, त्याच्या डोक्यावर आपल्याला ऑटोमिक मास लिहायचा ए आणि ऑटोमिक नंबर लिहायचा झेड. म्हणजे अशा पद्धतीने आपण एखाद्या मूलद्रव्याचं अणुवस्तुमान आणि अणुक्रमांक अशा पद्धतीने लिहू शकतो. त्याची लेखन पद्धत अशी आहे. उदाहरण आपण डायरेक्ट मूलद्रव्य घेऊ, नायट्रोजन घ्या. तुमच्या पुस्तकामध्ये नायट्रोजन आहे, कळालं का? नायट्रोजन हा कितव्या क्रमांकाचा मूलद्रव्य आहे? सातव्या क्रमांकाचा मूलद्रव्य आहे. तर ऑटोमिक मास वर लिहायचा आहे. ऑटोमिक मास काय राहतो? त्याचा डबल राहतो. कोणा कोणा मूलद्रव्याचं अपवाद राहते, कोणते कोणते मूलद्रव्य अपवादात्मक राहतात, त्याचा ऑटोमिक मास डबल राहत नाही. तर नायट्रोजन हा सातव्या क्रमांकाचा मूलद्रव्य आहे. तर आपण काय करू, सुरुवातीला त्याचा अनुक्रमांक लिहू. खालचं अनुक्रमांक कोणत्या अक्षराने दर्शवतात? झेड या अक्षराने दर्शवतात. तर त्याचं अनुक्रमांक किती आहे? सात. अनुक्रमांक किती आहे? सात. आणि अणुवस्तुमान किती आहे? चौदा. असं आपल्याला काय एखाद्या मूलद्रव्याचं लेखन पद्धतीने त्याचं अणुवस्तुमान आणि अनुक्रमांक अशा पद्धतीने आपल्याला लिहिता येते. जाता जाता आपण आजचा सुविचार बघितलो नाही. आजचा सुविचार काय? To be successful in your life need education. To be successful in your life need education. जर तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर शिक्षणाची गरज आहे. कळालं? Okay, thank you.